नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला कसा असावा मुलांचा आहार सो रसिका विठ्ठल देशमुख आहार तज्ज्ञ यांचे हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. सामान्य आजारांवर घरगुती उपचार. काही वेळेस वातावरणात बदल झाल्यास, विषाणूंचा संसर्ग झाल्यास वा रोगप्रतिकारशक्ती क्षीण झाल्यास मुलांना काही आजाराचा सामना करावा लागतो. अशा वेळेस आपल्या रोजच्या आहारातील काही पदार्थाचा औषधाप्रमाणे वापर करून त्यावर मात करणे सोपे जाते. आयुर्वेदात तर आहार हा उपचार मानला आहे. त्या अनुषंगाने मुलांचे काही सामान्य आजार व त्यावरील घरगुती उपचार येथे देत आहोत. यातील कोणत्या अन्न घटकांची आपल्या मुलांना ॲलर्जी तर नाही ना, याची खात्री प्रत्येक गृहिणीने करून घ्यावी. घरगुती उपचार हा औषधोपचाराला पूरक वा विशेषतः आजार अगदी प्राथमिक अवस्थेत करावयाचा आहे हे लक्षात ठेवावे. आजार प्राथमिक अवस्थेत असतानाच त्यावर वैद्यकीय वा घरगुती उपचार करणे अत्यावश्यक असते. याबाबत प्रत्येकाचे मत वेगवेगळे असू शकते, परंतु आईने पुढचे दुष्परिणाम व मुलांना त्याचा होणारा त्रास तसेच आजाराची तीव्रता लक्षात घेऊन वेळीच उपचार करणे केव्हाही चांगले. सर्दी. विषाणूंमुळे सर्दी व खोकला होतो. सर्दीमुळे नाक वाहणे, शिंका येणे, ताप ही लक्षणे आढळतात. सर्दीत जंतूचा संसर्ग झाला की पिवळा कफ पडतो. अशा वेळी डॉक्टरी सल्ला घ्यावा. कधी कधी खोकल्यासोबतच उलट्या होतात. नाक चोंदल्यास डॉक्टर नाकात टाकायचे औषध देतात. 1 किंवा 2 थेंब दिवसातून टाका. सर्दी खोकल्यासोबत ताप असेल तर डॉक्टरांना दाखवा. सर्दीवर उपचार. पाण्यामध्ये आल्याचे तुकडे टाकून पाणी उकळावे. ते गाळून घेतल्यानंतर त्यात साखर मिसळून ते मुलांना द्यावे. उकळत्या पाण्यात चमचाभर जिरे टाकून ते थंड करून मुलांना दिल्यास सर्दी कमी होते. 1 चमचा हळद, पाव चमचा ओवा पाण्यामध्ये उकळवा व तयार झालेला काढा मध घालून मुलांना द्यावा.
पाणी उकळून दिवसातून 2-3 वेळेस वाफ द्यावी. थोडीशीच सर्दी असेल तर औषधे देण्याची घाई करू नये, परंतु घरगुती उपचारानंतरही 2-3 दिवसापेक्षा अधिक दिवस सर्दी राहिल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. दिवसभर घेईल तसे पातळ गरम पदार्थ मुलांना द्या, त्यामुळे छातीतला कफ मोकळा होऊन बाहेर पडतो. सर्व प्रकारचा खोकला. कोरड्या खोकल्यात घशाच्या आजारामुळे विशिष्ट प्रकारचा आवाज येतो. डांग्या खोकल्यात खोकल्याची उबळ येते, तर दम्यासारख्या तसेच निमोनियाच्या आजारात कफाचा खरखर असा आवाज येतो आणि श्वास घ्यायला त्रास होतो. सर्दी नसताना झालेला खोकला बऱ्याचदा ॲलर्जीशी संबंध असू शकतो. अशा वेळी डॉक्टरांचा सल्ला घेणे उचित ठरते. खोकल्यावर उपचार. पाव चमचा आल्याचा रस मधात टाकून सकाळ संध्याकाळ चाटायला द्यावा. डाळिंबाची सालं वाळवून बारीक करावी. याचे चिमूटभर चूर्ण मधात मिसळून मुलांना द्यावे. छोट्या पिंपळीचे बारीक चूर्ण मधात टाकून 4-5 दिवस 2 वेळा मुलांना द्यावे. हळद 3 ग्रॅम मधात मिसळून सकाळ संध्याकाळ मुलांना चाटण दिल्याने प्रत्येक प्रकारचा खोकला कमी होतो. ज्येष्ठमध गाईच्या दुधात उगाळून दिवसातून 4 वेळा मुलांना द्यावे. खोकला येत असल्यास भरपूर पाणी पाजावे. थंड आंबट पदार्थ देणे टाळावे. घरातील धूळ कमी करून पाळीव प्राणी घराबाहेर ठेवावेत. 2 ग्रॅम भाजलेली हळद गाईच्या दुधात किंवा गाजराच्या रसात कालवून मुलांना प्यायला दिल्यानेही खोकला नाहीसा होतो. 1 ग्लास दुधात अर्धा ग्लास पाणी, 1 चमचा कुटलेली हळद व 2 चमचे गूळ एकत्र करून 1 ग्लास दूध उरेल इतके उकळावे. दूध कोमट झाल्यानंतर सेवन करावे. कफ. बेहडे हळद मधात उगाळून मुलांना दिवसातून 3-4 वेळा द्यावे. तुळशीच्या पानांच्या व आल्याच्या रसात मध घालून तो दररोज 3-4 वेळा द्यावा. खडीसाखर व धने यांचे वस्त्रगाळ चूर्ण मुलांना धुतलेल्या तांदळाच्या पाण्यातून प्यायला द्यावे.
ताप. तापाबरोबर उलटी, जलद श्वासोश्वास इत्यादी तक्रारी असल्यास डॉक्टरांना दाखवावे. सर्दी, पडसे, गोवर, कांजण्या, टॉन्सिल्स, निमोनिया, मेंदूची सूज अशा काही कारणांमुळे मुलांना ताप येऊ शकतो. अशा वेळी डॉक्टरांना दाखवावे. थर्मामीटरचे तापमान खरे समजावे. हाताला गरम थंड किती लागते त्यापेक्षा ताप थर्मामीटरने मोजून पाहावा. औषध दिल्यानंतर ताप उतरला की मुलांच्या अंगावर ब्लँकेट घालू नका. अंगावर ब्लँकेट घातले तर ताप पुन्हा चढू शकतो. पूर्ण अंगाला स्पंजिंग केले म्हणजे निमोनिया होईल असे समजू नये. फक्त कपाळाला थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवल्या जातात, पण त्याबरोबर पूर्ण शरीराला स्पंजिंग करणे आवश्यक असते. त्याने ताप लवकर उतरतो. ताप कसा मोजावा? ताप यायला लागल्यानंतर दिवसातून 3 ते 4 वेळा ताप मोजावा. ताप मोजण्यासाठी थर्मामीटर वापरल्यानंतर धुवून डेटॉलमध्ये बुडवून कोरड्या जागी ठेवावा. 5 वर्षाहून मोठ्या मुलांचे तापमान तोंडात थर्मामीटर ठेवून मोजता येते, पण मूल ते दातांनी तोडणार नाही याची काळजी घ्यावी. तापावर उपचार. ताप असल्यास डॉक्टरी सल्ला घेणे आवश्यक. त्याबरोबर लवकर आराम पडण्यास मदत म्हणून पुढील उपचार करावेत. 1. गरम केलेला तुळशीचा रस छाती व कपाळाला चोळावा. 1 चमचा तुळशीचा रस अर्धा चमचा मध मिसळून मुलांना द्यावा. यामुळे ताप लगेचच कमी होईल. 2. 10 ग्रॅम तुळशीची पाने, 10 ग्रॅम मेथी, 5 ग्रॅम इंद्रजव घेऊन 1 कप पाण्यात पाणी 1/4 होईपर्यंत उकळावे. पाणी थंड झाल्यावर गाळून पिल्यास ताप बरा होईल. 3. तुळशीची पाने, बाभळीची कोवळी पाने व ओवा प्रत्येकी 10-10 ग्रॅम घ्या. त्यातील 5 ग्रॅम भाग 1 कप पाण्यात 1/4 होईपर्यंत उकळा. त्यात साखर घालून मुलांना द्या. कोणत्याही प्रकारच्या तापावर हे औषध गुणकारी व उपयुक्त ठरते. 5. तुळशीचा रस 10 ग्रॅम, पिंपळीचे चूर्ण 2 ते 3 ग्रॅम व 5 ग्रॅम साखर एकत्र करून मुलांना दिल्यास ताप उतरतो. 6. भरपूर पाणी, दूध, फळांचे रस, इतर रोजचा आहार देण्यास काहीच हरकत नाही. तळलेले पदार्थ देऊ नयेत.
पोटदुखी. मुलांच्या पोटात गॅसेस झाल्यास तसेच अपचन झाल्यास किंवा गॅस्ट्रोसारख्या आजाराची लक्षणे म्हणूनही पोट दुखू शकते. पोटदुखीवर उपचार. जायफळ पाण्यात उगाळून मधासह दिल्याने पोटदुखी थांबते. 2 ग्रॅम लवंग चूर्ण मधात टाकून मुलांना द्यावे. पाव चमचा ओवा तव्यावर भाजून चूर्ण करावे. हे मधासह मुलांना द्यावे. जर मुलाला अतिसार झाला असेल तर जायफळ उगाळून द्यावे. वरून थोडे अगदी ताजे व गोड ताक प्यायला द्यावे. पोटातील जंत. खाण्याच्या वाईट सवयीमुळे मुलांना पोटात जंत होतात. जंत होऊ नयेत यासाठी मुलांना बाहेरचे खाद्यपदार्थ देणे टाळावे. तसेच स्वच्छ आणि निर्जंतुक केलेले पाणी प्यायला द्यावे. जंत झाल्यास पुढीलप्रमाणे उपचार करावे. तुळशीच्या पानांचा रस मधात मिसळून दिल्याने मुलांच्या पोटातील जंत विष्ठेतून बाहेर पडतात. मुलांना पपईचा रस मध टाकून प्यायला द्यावा. ज्या मुलांच्या पोटात जंत झाले आहेत त्यांना वावडिंगाचे चूर्ण दिल्यास ताबडतोब आराम मिळतो. डोळे आल्यावर जंतू संसर्ग, विषाणूंची बाधा किंवा ॲलर्जीमुळे डोळे येतात. डोळे लाल होऊन त्यातून घाण येते आणि डोळ्यांना सूजही येते व डोळे दुखायला लागतात. डोळे आले तर गुलाब पाणी आणि मध समभाग घेऊन दोन्ही डोळ्यात एक एक थेंब टाकावा, लगेच आराम पडतो. डोळ्यांच्या डॉक्टरांना दाखविणे उत्तम. कानदुखीवर उपचार. प्रथम दुखणाऱ्या कानात गोडे तेल कोमट करून 2 थेंब झोपताना टाकावे. एवढे करूनही कान दुखणे थांबले नाही तर डॉक्टरांचा सल्ला घेणे उत्तम. तोंडातील चट्टे. कात, चिकणी सुपारी आणि छोट्या वेलचीचे चूर्ण मधात टाकून चाटण द्यावे. मुलांना पोटातील उष्णतेमुळे तोंडात किंवा जिभेवर चट्टे येतात. त्याकरिता जिभेवर आणि तोंडाला मध लावावा. तोंडातील वर्णासाठी धण्याचे चूर्ण भाजलेल्या केशराचे चूर्णात एकत्र करून वर्णाच्या ठिकाणी लावल्याने तोंडातील वर्ण जातात. धणे पाण्यात उकळून गुळण्या केल्यानेही तोंडातील वर्ण जातात.
कांजण्या. मुलांना कांजण्या निघाल्यास त्याच्या आहाराकडे लक्ष द्यावे व इतर मुलात त्याला खेळू देऊ नये किंवा शाळेतही पाठवू नये. कांजण्या असलेली मुले इतर मुलात खेळल्यास किंवा त्या काळात शाळेत गेल्यास शाळेतील वा निकट संपर्कातील मुलांनाही आजार होऊ शकतो. कांजण्या हा सौम्य स्वरूपाचा आजार आहे. कांजण्यावर उपचार. ताजे हिरवे वाटाणे पाण्यात उकळावे आणि ते पाणी मुलांच्या अंगाला हळुवारपणे लावावे. त्यामुळे त्याच्या त्वचेची आग कमी होऊन मुलांना आराम मिळतो. एका पेल्यात पाणी घेऊन त्यात थोडा सोडा घालावा. या पाण्याने मुलांचे अंग पुसून घ्यावे. सोड्यामुळे कांजण्या खाजत नाहीत. ई जीवनसत्वाचे तेल मुलांच्या अंगाला हळुवारपणे चोळावे. त्यामुळे कांजण्या बऱ्या होण्यास मदत होते व त्वचेवर राहणारे वर्ण पुसट होत जातात. कांजण्यावर घरगुती उपचार करण्याबरोबरच डॉक्टरांचाही सल्ला घ्यावा. घामोळ्या. थंड पाण्यात आवळकंठी उगाळून तिचा लेप घामोळ्यांवर लावावा. पांढरे चंदन थंड पाण्यात उगाळून त्यात किंचित कापूर घालून त्याचा लेप घामोळ्यांवर लावावा. मुले आजारी असताना द्यावयाचा आहार. ताप आल्यावर भरपूर पाणी, दूध, फळांचे रस, इतर रोजचा आहार देण्यास काहीच हरकत नाही. तळलेले पदार्थ देऊ नयेत. उलट्या होत असताना भरपूर पाणी, सरबते, जलसंजीवनी, फळांचा रस, सूप, शहाळे इत्यादी द्यावे. ग्लुकोज द्यावे. कावीळ झाल्यावर तेलकट व तळलेले पदार्थ देऊ नयेत. बाकीचा समतोल आहार द्यावा. थोड्याशा प्रमाणात आहारातून तेल, तूप दिल्यास हरकत नाही, पण प्रमाण कमीच असावे. अन्न वर्ज्य करू नये. बद्धकोष्ठता झाल्यावर मोसंबीचा रस द्यावा. इतर फळांचे रस, पालेभाज्यांचा रस द्यावा. भिजवलेल्या काळ्या मनुका द्याव्यात. आहारातील प्रथिनांचे प्रमाण कमी करावे. त्रास जास्त असेल तर गरम पाण्यात 2 थेंब एरंडेल तेल द्यावे.